ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या बाललीला. प्रभूंच्या या लीलांनी त्यांचा लौकिक सगळीकडे पसरला, पण घरात त्याचा फारसा काही उपयोग झाला नाही. कारण जे येईल ते बाहेरच्या बाहेर रस्त्याला लागायचे. कोणी चांगले कपडे दिले तर एखाद दिवस प्रभूंच्या अंगावर राहत, नंतर कोणा गोरगरिबाला दिले जात. मोठे भाऊ हनुमंतराव मामांच्या मर्जीप्रमाणे वागून प्रपंच सांभाळीत होते, पण तो जेमतेम झाले. तेव्हा मामांनी प्रभूंना जकात नाक्यावर कारकुनाची नोकरी दिली. माल येईल त्यावर पैसे वसूल करायचे व टिपण ठेवायचे एवढेच काम. पण पुढे पुढे आलेले पैसे सरकारात न जाता गोरगरीब दीनदुबळ्यांकडे जाऊ लागले. तेव्हा मामा कंटाळले आणि प्रभू नोकरी सोडून मोकळे झाले. मामा संतापले, पण प्रभूंच्या शांतीत तिळमात्र फरक पडला नाही. हळीखेडकर भालचंद्र दीक्षितांना प्रभूंच्या घराण्याशी संबंध जुळवायचा होता, म्हणून त्यांनी आपली मुलगी लक्ष्मीबाई हनुमंतराव दादास देऊन आपली इच्छा पूर्ण केली. दादांना लग्न करायचे नव्हते. ते शांत स्वभावाचे, मौनी व एकमार्गी होते. पण प्रभूंच्या सांगण्यावरून हे लग्न झाले. ऐनवेळी अकल्पितरित्या लग्नाचे सर्व साहित्य जमा झाले. सर्वांना समाधान वाटले. धाकटा भाऊ नृसिंह 6 वर्षाचा झाला. त्याची मुंज करायची होती, पण प्रपंचाच्या ओढाताणीत ते शक्य नव्हते. बय्यामास चिंता लागली होती. प्रभूंनी मातेचा विचार जाणून घराजवळच्या सोमेश्वर मंदिरातल्या गणपतीपुढे सुपारी ठेवून आसन घातले. म्हणाले, आमच्या तात्याची मुंज हा गणपती करेल. सायंकाळी व्यंकप्पा नावाचा एक वैश्य नवस फेडण्यासाठी आला. त्याने बाळलेनी कपडे 400 माणसांना पुरेल एवढा शिदा आणून प्रभूंपुढे ठेवला. पुत्रप्राप्तीसाठी तो नवस बोलला होता. त्यातून नृसिंह तात्यांची मुंज थाटात पार पडली. तर प्रभू म्हणाले, ही मुंज या गणपतीने केली. याप्रमाणे या कुटुंबाचा योगक्षेम प्रभूंच्या सामर्थ्यावर चालला होता. पण गरजेपुरते सामान मिळे, संग्रह नव्हता. मामांना मात्र हा मार्ग पसंत नव्हता. उद्योग करून पुरुषार्थ करावा, व्यवहाराकडे प्रपंचाकडे लक्ष द्यावे असे त्यांचे म्हणणे होते. एका दृष्टीने ते योग्यही होते. एक दिवस दुपारच्या वेळी मामांच्या पलंगावर दुशाल पांघरून प्रभू झोपी गेले होते. एवढ्यात मामा बाहेरून आले. प्रभूंना त्या ऐशारामात पाहून त्यांना संताप झाला.
आणि प्रभूंना उठवून मामांनी त्यांची खूप निर्भत्सना केली. शेवटी ते म्हणाले, यापुढे तुला माझ्या घरात आसरा मिळणार नाही. इतके दिवस तुमचे पालनपोषण केले ते व्यर्थ गेले. तुला आता तुझ्या घरी किंवा इथे अन्न मिळणार नाही. चालता हो. जेवायला मिळाले नाही की डोळे उघडतील. चल चालता हो, माझ्या डोळ्यासमोरून निघून जा. पण मामांची दुरुक्ती प्रभूंच्या भावी कार्यास उपकारक झाली. प्रभूंचा प्रपंच विस्तृत होता. योग्य संधीची ते वाटच पाहत होते. ती अनायसे मिळाली. मामांचे बोल ऐकून अत्यंत शांत आणि उल्हासित वृत्तीने प्रभू उठले. धोतर फाडून त्याची लंगोटी केली. मामांना नमस्कार करून बाहेरचा रस्ता धरला. जाता जाता म्हणाले, प्रभुविण कोण कोणाचा वाली, करता हरता तो करविता, मी मिथ्या जन बोली. कोण कोणाचा चाकर मालक, व्यर्थची भापन खाली. माणिक मने मातेच्या उदरी, नवमास रक्षण केली. मामा, आपण विनाकारण कष्टी होऊ नका. ज्या प्रभूने मला जन्म दिला तोच माझा सांभाळ करेल. मला आशीर्वाद द्या. प्रभूंच्या तोंडी लहानपणापासून प्रभू हा शब्द होता. तोच पुढे माणिक शब्दाला जोडला गेला आणि ते माणिक प्रभू झाले. अशा रीतीने प्रभूंनी कल्याण सोडले, पण कल्याणाने प्रभूंना सोडले नाही. त्यांच्या आवडत्या शिष्यांमध्ये कल्याणचेच खूप शिष्य होते. इथे प्रभूंच्या बाललीला संपल्या. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.